नमस्कार मित्रांनो, मी Jijabrao Wagh आजच्या सायकल फेरीमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आज तीन जुलै दोन हजार चोवीस, सद्यस्थितीत आर्द्रा नक्षत्र सुरू आहे आणि आर्द्रा नक्षत्रामध्ये पावसाने आपल्या चाळीसगाव तालुक्यावर काहीशी अजून अवकृपा दाखवलेली आहे, त्याच्यामुळे पावसाचं प्रमाण कमी आहे. आज आपण आलो आहे खंडोबाच्या या टेकडीवर. बघा, ही आपल्याला दिसत असेल की दिल्ली कलकत्ता लोहमार्गावरची रेल्वे त्या ठिकाणी धावते. अतिशय सुंदर असा हा परिसर. आता हा जो समोरचा भाग दिसतोय हे आहे आपलं चाळीसगाव. खरजईपासून अवघ्या एक ते दीड किलोमीटर अंतरावर ही खंडोबाची टेकडी आहे. या सायकल फेरीमध्ये आपण आज या टेकडीला भेट देत आहोत. आपण संपूर्ण परिसर बघू शकतो. मध्यंतरी झालेल्या पावसामुळे शेतीला हिरवा साथ चढलेला आहे, आपण बघू शकतो. ही रेल्वे आपल्याला धावताना दिसते. अतिशय सुंदर असा हा परिसर. खंडोबाच्या टेकडीवरून आपलं चाळीसगाव कसं आहे हे आपल्याला दिसतं. हे मंदिर खंडोबा महाराजांचं आणि ही ती माझी सायकल जी मला इथपर्यंत घेऊन आली, नेहमी अनेक ठिकाणी घेऊन जाते. तर आपण आज या खंडोबाच्या टेकडीला भेट दिली. चला तर मित्रांनो, आज इथेच थांबू, आपली रजा घेतो. पुन्हा एकदा अशाच एका निसर्गरम्य ठिकाणी आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.